राम राम शेतकरी मित्रांनो, मी सुनील पाटील, गाढोदा, तालुका जिल्हा जळगाव. माझा मोबाईल नंबर 8806779080. शेतकरी मित्रांनो, आपण जे एस कल्चर बनवलेलं आहे, त्या यशानंतर जे पण शेतकरी वापर करतायत, चांगले रिझल्ट भेटत आहेत आणि विशेष म्हणजे खर्च कमी करून उत्पन्न घेऊ शकतायत. जमीन सुपीक होते. त्याच्यामुळे भरपूर शेतकऱ्यांनी आता ते वापर केलेला आहे. जे शेतकरी वापर करतायत आणि आपण जे नवीन कल्चर बनवलेलं आहे, हे सुरुवातीलाच आपण राजपूत भाऊ यांना ट्रायल बेसला दिलेलं होतं. आपण स्वतः वापर केलेला होता. आपण थोडा कापसावर त्या वापर केला, त्याच्यानंतर या मक्याला पहिल्यापासून तेच वापर चालू आहे. आजपर्यंत आपण 50 किलो याच्यात रासायनिक खत दिलं गेलेलं आहे. म्हणजे 1.5 एकर क्षेत्र आहे, 50 किलो आपण वेगवेगळ्या पद्धतीने टप्प्याटप्प्यानं आपल्या नवीन कल्चरमध्ये खतं टाकून दिलेले आहे. मग हा जो मक्का जसा दिसतोय आपल्याला, तसं पूर्ण भागामध्ये आहे. विशेष म्हणजे जमीन ही भुरांची आहे. काळी जमीन राहिली असती तर अजून वेगळं चित्र पाहायला भेटलं असतं, पण हे बुरांचं आहे, तरीसुद्धा आपला मक्का ह्या पद्धतीने आहे. शेतकरी मित्रांनो, जसं केळीलाही जबरदस्त रिझल्ट भेटलेला आहे. अगोदर केळीवर राजपूत भाऊंनी वापर केलेला आहे. त्यानंतर आपण मक्का लागवड झाल्यानंतर आपणही याच्यात वापर केलेला आहे. मलाही जबरदस्त रिझल्ट भेटलेला आहे आणि राजपूत भाऊंनाही तसाच रिझल्ट भेटलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण जे व्हिडिओ दाखवतो हे सर्व जे असतं ते ओरिजिनल दाखवलेलं असतं. त्याच्यामुळे कोणी शेतकरी आपल्याकडे आला तर आपली फसवणूक होत नाही. कारण का, आपण जे दाखवलेलं आहे ते सत्य असल्यामुळे आपण हे टेन्शन राहत नाही आपल्याला. आणि आपलं एक विशिष्ट आहे, जे वापर करू ते जे आपण सांगतो, त्यामुळे आपल्याला की कोणी शेतकरी केव्हाही आला आणि आपल्या शेताला भेट दिली गेली तरी आपल्याला काही फरक नाही आहे. तसंच राजपूत बुंचे बी तसंच आहे. आता जे शहादाचे जे मोठे शेतकरी आहेत, राजाराम भाऊ पाटील म्हणून, ते वेगवेगळ्या पद्धतीने शेती करत असतात. खर्च त्यांचा भरपूर आहे. आणि तिथे जे आपले कैलास भाऊ म्हणून आहेत, त्यांची केळीबाग आपण S culture, NPK culture, वेगवेगळे कल्चर दिलेले आहेत त्यांना पण. आणि त्यांच्यावर त्यांचं रासायनिक खर्च कमी झालेला आहे. हे त्यांना पण आता असं विशेष वाटतंय की बुवा शेतीमध्ये इतका खर्च कमी करून आणि उत्पन्न घेऊ शकतायत बुवा, हे एक विशेष आहे. तर त्यामुळे जसे आपल्याकडे शेतकरी आता येत आहेत, तसं शिरपूरला राजपूत भाऊ यांच्याकडेही आता वेगवेगळ्या जिल्ह्यातून शेतकरी येत आहेत. तिथे धुळ्याचेही शेतकरी येऊन गेलेले आहेत. आता शिरपूरचे, शहादाचे शेतकरी आलेले आहेत. त्यांचं जे मनोगत आहे ते आपण ऐकू शकतायत. शेतकरी मित्रांनो, रिझल्ट असेल तरच आपण वापर करू शकतोय. आणि रिझल्ट आहेत म्हणून शेतकरी वापर करतायत. आणि रिझल्ट नसता तर शेतकऱ्यानं बनवलेलं कल्चर कोणीच वापरलं नसतं. आणि आपलं हे समजा आता जे काही शेतकरी वापरतायत हे कधी वापरले बी नसते, नाव बी काढलं नसतं. पण रिझल्ट आहे म्हणून मला ओळखतायत, नाही तर मला कोणी ओळखलं नसतं.
हे राजारामभाई आणि हे कैलास पाटील. गाव तुमचं गाव?
उजळोद.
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 शहादा तालुक्यातले शेतकरी येते. यांनी आपली केळी बाग पाहण्यासाठी तिथून आलेले आहेत. त्यांनी केळी पाहून त्यांचं मनोगत सांगावं. बोला.
केळी एकदम व्यवस्थित आहे. आमच्यापेक्षा, आम्ही जी लावणी केली त्याच्यापेक्षा एकदम व्यवस्थित आहे.
बाजूला आपण एक बाग आहे. त्या बागेला जवळजवळ आपण त्यांनी तीन डोस दिलेले आहेत आणि आपल्या केळी बागेला एकही डोस दिलेला नाही आहे. तर मग तुम्हाला काय वाटतं या बागेमध्ये आणि आपल्या बागेबद्दल?
नाही, जे डोस टाकलेले त्यांच्यापेक्षा हे कल्चरवाला एकदम 90% चांगला आहे.
हां. आणि केळीच्या बुंदा वगैरे तुम्हाला कसा वाटला बुवा?
केळीचा बुंदा एकदम स्टंप हायेस्ट आहे.
आणि आपण या केळी बागेला आहे ना, नवीन कल्चर दिलेलं आहे.
हो.
त्याच्यामुळे आपल्याला चांगलाच फायदा मिळाला. आता जे सुनील पाटील यांनी नवीन कल्चर बनवलं आहे ना, ते दिलेलं आहे, त्याच्यामुळे आपल्याला चांगला, म्हणजे हा बागेला आपण रोटा मारणार होतो, पण त्यांच्या कल्चरमुळे आपलं ते वाचलं रोटा मारण्याचं.
नाही, नाही, एकदम व्यवस्थित स्टंप, हायेस्ट स्टंप आहे.
हां. आणि आपण असं दाखवत होतो व्हिडिओवरती, यूट्यूबमध्ये म्हणा, ते चॅनलवरती, पण लोकांचा असा भरोसा बसत नाही, पण ते प्रत्यक्ष पाहिल्यावरच माणसाचं मन भरतं.
नाही, नाही, समाधान झालेलं आहे बघून.
बाग पण पाहून घ्या.